पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाहीची सर, त्यात लोकशाहीची सर. हिंदच्या डोईवर,
D D D J Vaibhav in the mix, in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व?
सगळ्यांना सर्वप्रथम मी जय भीम करते. मी राजश्री सुरवाडे, अध्यक्ष, राजश्री संघमित्रा महिला सामाजिक बहुउद्देशीय फाउंडेशन भुसावळ. आज आज रोजी पत्रकार परिषद घेण्याचं माध्यम माध्यमांसमोर आज मी प्रथमतः दहा वर्षात मी प्रथमतः माध्यमांच्या समोर आलेली आहे. आणि समोर येण्याचं कारणही होतं की आज आपला राजश्री संघमित्रा महिला सामाजिक बहुउद्देशीय फाउंडेशनला सलग दहा वर्ष कंप्लीट झालेले आहे, दहा वर्ष पूर्ण झालेली आहे. दश शताब्दी हा आनंदाचा सोहळा म्हणून आज रोजी आम्ही समाज माध्यमांच्या पुढे आलेलो आहेत. आजपर्यंत आले नाही, पण येण्याचंही कारण होतं की दहा वर्षामध्ये आपल्या संस्थेला संस्थेच्या माध्यमातून शहरात आणि ग्रामीण भागात समाजहिताचे समाज उपयोगी सामाजिक उपक्रम असतील, सांस्कृतिक असतील, क्रीडा क्षेत्रात असतील, पर्यावरण क्षेत्रात असतील, शैक्षणिक क्षेत्रात असेल, विविध उद्देशाला धरून आपल्याला ह्या संस्थेने कार्य आपल्या शहरात आणि ग्रामीण भागात केलेलं आहे. आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण झालं पाहिजे आणि लहान मुलांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये शिक्षणापासून कोणी वंचित राहता कामा नये यासाठी सातत्याने आम्ही दहा वर्षामध्ये प्रयत्न केलेला आहे. संस्थेच्या माध्यमातून महापुरुषांची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, त्याचबरोबर पर्यावरण क्षेत्रात झाडे लावा झाडे जगवा, महिलांसाठी आरोग्य शिबिर असतील, महिलांसाठी कायदेविषयक शिबिर असतील, पर्यावरणाच्या बाबतीमध्ये जनजागृती, इतर विविध उपक्रम आम्ही ह्या माध्यमातून राबवले. परिसरामध्ये ज्येष्ठ महिलांना नऊवारी साड्या वाटप केल्या, अन्नदानाचेही कार्यक्रम आपल्या संस्थेने गेल्या काही वर्षामध्ये राबवले. त्याचबरोबर आपल्या ह्या संस्थेच्या कार्याची दखल घेत आजपर्यंत संस्थेला अनेक असंख्य असे पुरस्कार मिळाले. त्यात खास करून दोन राज्यस्तरीय पुरस्कार आपल्या ह्या भुसावळच्या संस्थेने संस्था ही मानकरी झालेली आहे. जवळपास तीस तीसच्या वरती संख्या आपल्या पुरस्कारांची गेल्या दहा वर्षामध्ये आपण हा मान सन्मान मिळवला. आणि आज मी माध्यमांच्या समोर येते यासाठी की मला अभिमान आहे, आनंद आहे की भुसावळकरांनी आम्हाला जे प्रेम दिलं, जे योगदान दिलं, जे सहकार्य दिलं, आज फाउंडेशन जर इथे सक्षमपणे उभं झालं तर यामागे आमचा नुसता आमचाच मोलाचा वाटा नसून या खारीच्या वाट्यामध्ये आपल्या भुसावळ शहरातल्या विविध विविध क्षेत्रातले नागरिक असतील, अधिकारी वर्ग असतील, माझे ज्येष्ठ असतील, संस्थेचालक असतील, महिला मंडळ असतील, विविध वरिष्ठ अधिकारी असतील जे आज इथं उपस्थित नाही, पण त्यांनाही मी आभार मानेल की त्यांनी जरी मोलाचं योगदान दिलं नसतं, सहकार्य आम्हाला वेळोवेळी केलं नसतं तर कदाचित राजश्री संघमित्रा फाउंडेशनचं कार्य हे समाजापुढे आलं नसतं. कुठलंही काम करताना याच्यामध्ये समाजाची मदत असणं आणि सहकार्य असणं खूप गरजेचं असतं. तसंच सहकार्य मला भुसावळकरांनी दिलं. आम्हा सर्व महिलांना त्यांनी आपल्या खुशीमध्ये सामील करून घेतलं. आमच्या सहकार्याची भूमिका त्यांनी आम्हाला दिली, वेळोवेळी आम्हाला योगदान दिलं. त्यात पोलीस प्रशासन असेल, समाज बांधव असतील, विविध बहुजन समाजातल्या लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे. त्याचबरोबर आम्हाला न्याय देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते असतील आपले पत्रकार बांधव. जर पत्रकारांच्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आमचं कार्य हे आम्ही जे कार्य करत होते हे फक्त गावापुरती ठराविक एरियापुरती मर्यादित होतं, पण पत्रकारांच्या माध्यमातून आपलं कार्य संस्थेचं हे गावागावामध्ये, इतर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये किंवा त्याही पलीकडे हे कार्य पोहोचू शकलं. त्यामुळे आम्हाला खरंच न्याय देण्याचं काम जर झालं असेल तर हे पत्रकार बांधवांच्या माध्यमातून झालं. आज म्हणून मी माध्यमांच्या समोर आली आणि मी सर्वांचे आभार मानेल की आपण जर नसते सगळे सपोर्टला तर कदाचित आम्ही इतकं घडवून आणू आणू शकलो नसतो. आम्ही संस्थेची सुरुवात दोन हजार चौदामध्ये केली. स्थापना आपली दोन एप्रिल दोन हजार चौदा रोजी झालेली आहे आणि तेव्हापासून सातत्याने आपल्या भुसावळ शहरात, तालुक्यात विविध गावखेड्यांमध्ये आम्ही समाजोपयोगी उपक्रम राबवले. त्यामुळे गावकऱ्यांनी आम्हाला योगदान दिलं, सहकार्य केलं. कुठलंही काम करत असताना सहकार्याची गरजही खूप मोलाची असते. हे एक पाठीवर कौतुकाची थाप असते की आपल्या पाठीशी कोणी आहे आणि आपल्या सोबत कोणी आहे. त्यामुळे सगळ्यांनी आम्हाला योगदान दिलं, सहकार्य केलं. आमच्या माध्यमांनी पण आम्हाला प्रिंट मीडिया असेल, पेपर मीडिया असेल, ज्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं, सगळे पत्रकारांचे मी आवर्जून आभार मानेल. पोलीस प्रशासनाचेही इथे मी आभार मानेल की वेळोवेळी आम्हाला त्यांचीही गरज भासली होती, त्यांनीही आम्हाला मोलाचं योगदान दिलेलं आहे. विविध क्षेत्रातले हर एक व्यक्ती ज्यांचं नाव मी घेऊ जरी शकत नसली पण माझ्या शब्दसुमनाने मी त्यांना स्वागतही करेल. हमेशा आमच्या आमच्या हर एक गोष्टीमध्ये त्यांचं स्वागत आहे. त्यांचा आभार आम्ही मानायला कधीच मागे राहणार नाही. असंच प्रेम, असंच शुभेच्छा, असाच आशीर्वाद आमच्या या छोट्या गाणी संस्थेला आपण सर्वांचा असावा यासाठी मी आपण सर्वांना म्हणजे एक हात जोडून विनंती करेल की आम्हाला कोणाचं सहकार्य नाही आहे. आमच्या आपल्या ह्या संस्थेला कुठलं शासकीय अनुदान नाही आहे. आम्ही समाजाकडनं घेऊन समाजाला देत असतो. शैक्षणिक साहित्य आपलं दरवर्षी आपली संस्था अवनी दत्तक योजनेच्या माध्यमातून दरवर्षी गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसंच महात्मा ज्योतिबा फुले यांची संयुक्त जयंती साजरी करून आपण दरवेळेस पाचवी ते दहावी वयोगटामध्ये शिक्षण घेत असलेल्या मुली आपण दरवर्षी दत्तक घेतो आणि त्यांना वर्षभर लागलेलं शैक्षणिक साहित्य आपण त्या गरजू विद्यार्थ्यांना देतो ज्यांचे आई वडील नाही किंवा ज्यांची घरची परिस्थिती हालाकीची आहे, असे बहुजन समाजातल्या विद्यार्थ्यांची आपण त्यामध्ये निवड करतो आणि त्यांना ते साहित्य पोहोचवतो. हे साहित्य आम्हाला अनुदान नसल्यामुळे आम्ही सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त साहित्य संकलन करत असतो भुसावळ शहरामध्ये तीन जानेवारीला आणि तेच जमा झालेलं साहित्य आम्ही शैक्षणिक उपक्रमांतर्गत राबवत असतो. तर मी भुसावळकरांना अशीच विनंती करेल की आम्हाला कुठल्याही प्रकारचं आर्थिक सोर्स नसून तुम्ही दिलेलं हे मोलाचं योगदान आमच्यासाठी लाख रुपयाच्या बरोबरीला आहे. आज जर एखादा व्यक्ती शिक्षित झाला तर कदाचित याचं श्रेय हे सगळ्यात जास्त आपलं सर्वांचं असणार आहे की आपण कोणाला तरी शिक्षित करू शकलो, आपण कोणाला तरी शिक्षणाच्या प्रवाहात आणू शकलो. तर आज रोजी मी एक सगळ्यांना बोलू इच्छिते की ज्या पद्धतीने आपण मला मागील दहा वर्षात सहकार्य केलं आपल्या आमच्या या संस्थेला, सर्व महिलांना, त्या त्याचबरोबरीने पुढेही भविष्यामध्ये आपलं सहकार्य, आपली मोलाची साथ आम्हाला मिळावी असंच मी विनंती करेल. आपल्या संस्थेची दखल घेत आपल्या संस्थेला विविध संस्था माध्यम असेल, सरकारी असेल, आपल्याला विविध पुरस्कार ह्या माध्यमातून मिळालेले आहे. तेही आपली संस्था मानकरी ह्या बाबतीमध्ये. आणि भुसावळचं नाव जर पाहिलं तर सगळे घाबरतात भुसावळला, पण आज मी कौतुकाने सांगेल की आमचं भुसावळ शहर हे एक लोकप्रिय शहर आहे. तिथं सगळे एकजुटीने राहतात, एकमेकांना सहकार्य करतात, असं हे आमचं भुसावळ शहर आहे. तर ह्या भुसावळ शहरामध्ये काम करताना आम्हाला खूप आनंद होतो, सगळ्यांचं सहकार्य मिळतं. आज रोजी मी एवढंच सगळ्यांना सांगू इच्छिते की मागील दहा वर्षाचा अनुभव घेता पुढं भविष्यामध्ये आम्ही महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा या अनुषंगाने महिला जास्तीत जास्त सक्षम झाली पाहिजे याकडे आम्ही जोर देणार आहोत. त्याचबरोबरीने अजून जोमाने पुढे जाता शिक्षणाच्या प्रवाहात आम्ही दरवर्षी वीस मुली दत्तक घेतो. नागरिकांचा भरपूर प्रतिसाद आम्हाला या शैक्षणिक साहित्याच्या उपक्रमाला मिळत आहे. पुढील आम्ही आमचा पुढं फ्युचर आहे की काही लोकांचं म्हणणं आहे की अवनी दत्तक योजनांमध्ये मुलांनाही सहभागी करून घेतलं पाहिजे मुलींचं असल्यामुळे, तर आम्ही पुढे त्या योजनेमध्ये मुलांनाही सहभागी करून घेणार आहेत, पाचवी ते दहावीतले मुलं. आणि त्या योजनेमध्ये ज्या वीस मुलींची संख्या होती त्याच्या दुपटीने आता वीस मुलंही आम्ही सहभागी करू. जवळपास चाळीस मुलं आम्ही विद्यार्थी आम्ही संस्थेच्या माध्यमातून ह्या योजना अवनी दत्तक योजनेच्या माध्यमातून सामील करून समाजामध्ये त्यांनाही प्रोत्साहन देण्याचं काम करू. शिक्षणापासून वंचित राहता कामा नये. मुला मुली समानतेचा अधिकार जो आपल्या भारत देशाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, त्याच समानतेच्या माध्यमातून आपण मुला मुली समान ठेवून योजनेमध्ये मुलांचाही सहभाग आम्ही करून घेणार आहे. खूप लोकांचं मला म्हणणं होतं की बा ताई तुम्ही तुमच्या संस्थेच्या माध्यमातून मुलींना जास्त प्रोत्साहन देता, शैक्षणिक साहित्य देता, मुलांचीही निवड करावी. तर नक्कीच त्यांच्या ह्या प्रश्नाला मी उत्तर म्हणून आज समोर आलेली आहे की नक्कीच आम्ही येत्या पुढच्या वेळेस मुलांनाही त्यामध्ये समाविष्ट करून घेऊ आणि अजून जोमाने आम्ही कामं करू. संस्थेची कार्याची दखल घेत अनेक शासकीय कमिटीमध्येही आम्हाला त्याच्यामध्ये सामील करून घेतलं. त्यामध्ये निर्भया पथक असेल, शांतता समिती असेल, पोलीस स्टेशनची दक्षता समिती असेल, भरोसा सेल असेल, अति बाल संरक्षण समिती असेल, मागे नगरपालिकेच्या महि-, महिला समितीमध्ये पण मी सामील होती, आरोग्यविषयक समिती होती. अशा विविध शासकीय समितीने पण संस्थेच्या कार्याची दखल घेत मला त्याच्यामध्ये काम करण्याची संधी दिली. ज्या प-, प्रामाणिकपणे मी या संस्थेचं काम सांभाळलं त्या समितीमध्ये राहून पण मी तेवढ्याच प्रामाणिकपणे ते काम करण्याचं मानस ठेवलं आणि कामं केलेले आहेत. असंच प्रेम सगळ्यांनी आम्हाला द्यावं, असंच पुढेही आशीर्वाद द्यावा एवढं मी बोलेल आणि इथेच मी थांबेल. सगळ्यांना जय भीम. आणि येत्या, अ, सगळ्यांना मी एक अजून एक सांगू इच्छिते, लवकरच आता भीम जयंती महोत्सव आपल्या ब-, पूर्ण भारत देशामध्ये होत आहे. अ, तर चौदा एप्रिल निमित्त परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त मी सर्व भारतीयांना, सगळ्या भुसावळवासियांना, सगळ्या नागरिकांना, सगळ्या समाज बांधवांना आपल्या राजश्री संघमित्रा फाउंडेशनच्या वतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. जय भीम.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाहीची सर, त्यात लोकशाहीची सर. हिंदच्या डोईवर,
D J Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.